या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ पन्नास झिरो आठ झिरो तीन.
माननीय विशालदादा पाटील यांच्या अंगावरती पडला गुलाल, देवीच्या दरबारात मिळाला विजयाचा संकेत, अशी उपस्थितातून कुजबूज. पाहूया आमचे एस टी एन मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. सांगली लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार माननीय विशालदादा पाटील यांनी आरग लक्ष्मीवाडी येथील श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त लक्ष्मीवाडी येथे येऊन श्री महालक्ष्मी देवीचे दर्शन घेतले. मंदिरातील पुजारी व यात्रा कमिटीच्या वतीने माननीय विशालदादा पाटील यांचा सत्कार करण्यात येऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. माननीय विशालदादा पाटील यांनी भक्तिभावाने देवीच्या दरबारातील सासनकाठी स्वतःच्या खांद्यावर घेऊन नाचवली. त्याचवेळी त्यांच्या अंगावरती गुलाल टाकण्यात आला. हा टाकलेला गुलाल पाहून उपस्थितांमध्ये एकच चर्चा होत होती की आई लक्ष्मीच्या दरबारात अंगावर पडलेला गुलाल म्हणजेच देवीने विजयासाठी दिलेला आशीर्वादच म्हणावा लागेल. यावेळी माननीय विशालदादा पाटील यांच्यासोबत संभाजीराजे पाटील बेडग, अण्णासाहेब कोरे सावळी, माजी सरपंच दाजी खोत, माजी सरपंच वसंत खोत, बापूसो खोत, रमेश नाईक, सुखदेव खोत, पोपट जाधव, प्रशांत चौगले, भानुदास कोकरे, बाबासाहेब शिंदे, विनोद बुरुड, आदमबुवा, सुजित लकडे इत्यादी सर्वजण उपस्थित होते. पाहूया आमचे प्रतिनिधी समोर बोलताना विशालदादा पाटील म्हणाले.
मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज या ठिकाणी सांगली लोकसभा मतदारसंघातील उमेदवार माननीय विशालदादा पाटील आज या ठिकाणी लक्ष्मीवाडीतील श्री महालक्ष्मीचे देवीचं दर्शन घेण्यासाठी यात्रेनिमित्त ते खास आवर्जून इथे आलेले आहेत आणि आज त्यांनी आपल्या महालक्ष्मी देवीचं दर्शन घेतलेलं आहे आणि मनोभावे त्यांनी दर्शन घेत आई लक्ष्मीला त्यांनी काय आशीर्वाद मागितला, काय मनोकामना केली, आपण दादांच्याकडूनच प्रत्यक्ष जाणून घेऊया. दादा नमस्ते. येणाऱ्या इलेक्शनच्या संदर्भात, निवडणुकीसंदर्भात आई लक्ष्मीला तुम्ही काय मागणं घातलं?
हे पहा, आई लक्ष्मीनं आम्हाला, आमच्या कुटुंबियांना खूप भरभरून दिलेलं आहे, सुख समृद्धी दिलेली आहे.
आज निवडणुकीचं काही मागण्यापेक्षा मी आज महालक्ष्मी चरणी हीच प्रार्थना केली की सर्व भक्तांना, सगळं सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना तुम्ही सुखी ठेवा, समृद्ध ठेवा, आरोग्यदायी ठेवा, लोकांच्या अडचणी तुम्ही दूर कराव्यात, तुम्ही रक्षण करावं. आणि मला विश्वास वाटतो की आज आमच्या सगळ्यांच्या विनंतीला निश्चितपणे मान देऊन महालक्ष्मी आमच्या सर्वांना येणाऱ्या वर्षात सुखी ठेवेल, समाधानी ठेवेल आणि आरोग्यदायी ठेवेल.
एक एकच प्रश्न विचारावा असं वाटतं, आपण नेहमीच म्हणतोय इलेक्शन तोंडावर आल्यानंतर प्रत्येक उमेदवार ज्या त्या कार्यक्रमात, ज्या त्या यात्रा सत्रात जात असतो. आता दादा जसं म्हणाले, नेहमीच आम्ही सांगली जिल्ह्यातल्या जनतेची काळजी घेत असतो. मग दादा, लोकांनी असं काही समजायचं कारण नाही आहे की तुम्ही यात्राचा संबंध ठेवून तुम्ही इलेक्शन तोंडावर घेऊन इथं आलात, असा त्याचा काही संबंध होत नाही आहे.
तसं झालाही नाही पाहिजे, नाही आहे आणि पुढेही न व्हावा. आणि त्यामुळे जनतेची, लोकांची ह्या ठिकाणी श्रद्धा आहे आणि त्याच पद्धतीनं आमच्या लोकांची जिथं श्रद्धा आहे तिथं आमची श्रद्धा असणं स्वाभाविक आहे आणि आम्ही श्रद्धा म्हणून येतो. आता योगायोगानं हा यात्रेचा काळच आहे आणि यात्रेच्या काळात आता ह्या ठिकाणी आम्ही यायला मिळालं हीच आम्हाला समाधान आहे. आणि निवडणुकीच्या काळात आम्ही आज भरपूर लोकांना भेटत असतो, खूप लोकांकडे जात असतो. अशा वेळेला आम्ही देवीचा आशीर्वाद घेऊन लोकांकडे जातोय हे एक मनाला समाधान असते. शेवटी आईला काय मागायचं हे सर्वांना माहीत आहे की जे आईंकडे मागायचं तेच आपण मागतो आणि ते जनतेसाठी पण आम्ही मागितलं पाहिजे, कारण प्रत्येकाला ह्या ठिकाणी येताच येईल जिल्हाभर लोकांना असं नाही. त्या निमित्ताने माझ्या दर्शनाने इतर लोकांना पण लाभ होत असेल तर तो घेतला पाहिजे. आभारी.
धन्यवाद. या.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.